पार्टीचा भारत माता की जय श्रीराम.
विजय असो. जय. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या आजच्या या चांबळे ग्रामस्थ प्रवेशोत्सवासाठी उपस्थित आमचे नेते मार्गदर्शक माननीय बाबाजी काठवळे सर, व्यासपीठावर उपस्थित नरेशजी आकरे, मंगेशजी पाटील, जयप्रकाशजी आळशी, केशवजी पाटील, मंडळ अध्यक्ष मोनीजी, दिनेशजी, दीक्षाताई, कुणालजी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, ज्यांच्या माध्यमातून आजचा प्रवेश होणार असे आमचे खूप वर्षापासून संबंध असलेले दिनेशजी, चांबळे गावच्या उपसरपंच, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, जे जे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत त्या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आजचा दिवस खूप मोठा आहे, मोठा असा एका अर्थाने आहे. अमेरिकेतल्या माझ्या बंधू भगिनींनो, जे वाक्य ज्यांनी म्हटलं सगळ्यांना माहिती आहे आपलं, स्वामी विवेकानंद, तो आजचा दिवस शिकागोच्या परिषदेमध्ये आणि आजचा तुमचा प्रवेशाचा दिवस हा चांगला योग तुमच्याजवळ आलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुमचं मी स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सरांनी सुद्धा आता सांगितलं की भारतीय जनता पार्टी ही राष्ट्राला समर्पित एकमेव पार्टी आहे. राष्ट्राचं नेतृत्व कोण करतंय? नरेंद्र मोदीजी करतायत. आपल्या राज्याचं नेतृत्व कोण करतंय? तर देवेंद्रजी करतायत. आणि दोन्ही नेतृत्व असे आहेत जे राष्ट्रप्रेमाने, महाराष्ट्रप्रेमाने ओतप्रोत भरलेले आहेत. आपल्या सर्वसामान्य जनतेला नजरेसमोर ठेवून कोणकोणत्या विकास योजना आपल्याला करता येतील, राबवता येतील, प्रत्यक्षात अंमलात आणता येतील, अशा प्रकारचं निस्वार्थी काम सातत्याने चालू आहे. मोदीजी आपण बघतोय सतत 18 ते 20 तास दिवसाला काम करत असतात. देवेंद्रजी सुद्धा 18 ते 20 तास काम करत असतात. आणि दोन्ही नेते किंवा भारतीय जनता पार्टीचा कोणीही नेता हा संघटनेला धरून, पक्षाला धरून काम करत असतो, संघटन शरण असतो.
आणि त्याच्यामुळे त्यांच्यातला कार्यकर्त्याला ते जिवंत ठेवतात. याचं उदाहरण, परवा दिवशी ज्यावेळेस मोदीजी कार्यशाळेला आले त्यावेळेस संघटनेने मला सांगितलं की तुम्हाला मोदीजींचं स्वागत करायचं आहे. मला तो क्षण गहिरून आला आणि कष्टांचं चीज झालं असं वाटलं की मोदीजी आपल्या राष्ट्राचा सर्वोच्च नेता आहे, ज्याच्या पश्चात जग पूर्ण आलेलं आहे, अशा नेत्याचं स्वागत आज पालघर लोकसभेचा खासदार म्हणून मला करायला मिळालं, हे माझं मी भाग्य समजतो. आणि एक कार्यकर्त्याचं हा सन्मान कार्यकर्त्याचा, कारण मी अतिशय नवीन खासदार आहे, माझ्याशी खूप अनुभवी खासदार आहेत तिकडे, पण तरीसुद्धा नवीन खासदारांना किंबहुना कार्यकर्त्याला मान दिला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ते काम करतात. त्यांनी आस्थेने विचारपूस केली, त्यामुळे खूप बरं वाटलं की अशा प्रकारची पार्टी, पक्ष आज पूर्ण राष्ट्रामध्ये पूर्ण आपल्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी, कार्यकर्त्यांसोबत चांगल्या कामासाठी काम करतायत. आणि त्यामुळे आज जे जे प्रवेश घेणार आहेत त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मग असे जसं दिनेशजींनी सांगितलं, कुणीतरी पाठबळ पाहिजे वगैरे असं प्रवेश घेतल्यानंतर आम्ही म्हणजे भारतीय जनता पार्टी तुमच्या मागे ताकदीने 100% मागे आहोत.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी सगळे आकर्षित होत आहेत का, तर त्याचा काही स्वार्थ आहे, वैयक्तिक लाभ आहेत अशातला भाग नाही. ज्याप्रमाणे राष्ट्रप्रमुख काम करतायत, मोदीजी काम करतायत, देवेंद्रजी काम करतायत, त्याप्रमाणे अनेक पक्षातील नेते हे उत्सुक आहेत प्रवेश घेण्यासाठी, काम करण्यासाठी. आणि म्हणून आम्ही सगळेजण तुमचं स्वागत करतो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी असल्या तर निश्चितच दूर केल्या जातील, त्यात काही शंका नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं खूप चांगलं वातावरण हे झालेलं आहे, दिसलेलं आहे. मी स्वतः इथे आहेच, विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये सर सुद्धा आहेत, महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे आपण सर्वजण मिळून निश्चितच आपल्या भागाला न्याय देऊ शकू. एक चांगली विकासाची कामं हे तुमच्या माध्यमातून करता येतील असं मी तुम्हाला ग्वाही देतो. भविष्यात कधीही काही अडचण असली तरी निश्चितच तुम्ही मला संपर्क करू शकता. ज्यावेळेस मी अवेलेबल असतो त्यावेळेस नक्की मी फोन उचलतो, नाहीतर मी बॅक कॉल करत असतो.